Raanti फिल्मच्या premier ला आले आहे आणि एक action पॅक आणि मला वाटतं मराठीच्या ऑडियन्सनी आता तयार व्हावं. साऊथ आणि बॉलिवूडमध्ये जे action पॅक फिल्म्स आपण बघतो, ज्याला भरपूर आपण प्रतिसाद देतो. सो मला खूप कौतुक करायचं आहे samit kakkad याचं की त्याने एक कमालीची स्टायलिश आणि एक वेगळा ट्रेंड त्यांनी मराठीत आणला आहे. आणि of course Sharad Kelkar is extremely stylish hero आणि तो एक सटल आणि एक स्टान्स घेऊन पर्सनली मला हा फ्लेवर action पॅक हा वाला जो आहे की एक स्टोरी बांधलेली असते त्याच्या आजूबाजूला आणि वेगवेगळे कॅरेक्टर्स त्याच्यामध्ये छान गुंतले जातात, गुंफले जातात. सो हे स्टोरी टेलिंग मला फार आवडतं अलॉंग विथ action. सो असं म्हणायला हरकत नाही आहे की साऊथमध्ये ज्या ग्रँजर्स किंवा जे स्टोरी टेलिंग असतं किंवा ज्या स्टायलिश पद्धतीने मांडणी केली.